नमस्कार, आपण पाहत आहात Oneindia Marathi. मी आहे अश्लेषा. काल निवडणुकीचा प्रचार थांबला, पण छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये एक धक्कादायक घटना घडली आहे. विधानसभेच्या गंगापूर मतदारसंघातील अपक्ष उमेदवार डॉक्टर सुरेश सोनावणे यांच्यावर वाळूजवळ रात्री अनोळखी व्यक्तींनी जीवघेणा हल्ला केला. यामध्ये ते गंभीर जखमी झाले. ही घटना नेमकी कशी घडली हे सविस्तर जाणून घेऊया. काल रात्री गंगापूर खुलताबाद विधानसभा मतदारसंघातील अपक्ष उमेदवार डॉक्टर सुरेश सोनावणे यांच्या गाडीवर अज्ञातांनी दगडफेक करत हल्ला केला. ही घटना लिंबे जळगाव टोल नाक्याजवळील पिंपरखेडा मेहंदीपूर शिवारामध्ये घडली. या हल्ल्यामध्ये सुरेश सोनावणे यांच्यासह पाच जण जखमी झाले आहेत. सोनावणे यांच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली. सध्या त्यांच्यावर खासगी रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. घटनेची माहिती मिळताच पोलीस उपायुक्त नितीन बगाटे आणि त्यांच्या पथकाने घटनास्थळी भेट दिली. तसेच वाळूज पोलीस ठाण्यात या घटनेची नोंद करण्यात आली असून हल्लेखोरांचा शोध सुरू झाला आहे. परिस्थिती तणावपूर्ण असल्याने वाळूज परिसरात मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. सुरेश सोनावणे हे धामोरी बुद्रुक येथे निवडणुकीच्या प्रचारादरम्यान भेटीगाठी घेत होते. परत येताना अज्ञात तीन हल्लेखोरांनी हात दाखवून गाडी थांबवली आणि कपाशीच्या शेतातून दगडफेक केली. या हल्ल्यामध्ये दोन गाड्यांच्या काचा फोडण्यात आल्या. पोलिसांनी सांगितले की हल्लेखोरांना लवकरच अटक करण्यात येईल. तुर्तास सोनावणे यांच्यावर एका खासगी रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहे. या हल्ल्यामुळे निवडणूक काळातील वातावरण आणखी तापलंय. अपक्ष उमेदवारांवरील हल्ला हा निवडणुकीतील वाढत्या संघर्षाचं प्रतीक आहे का, हा प्रश्न आता उभा राहिलाय. या घटनेतील पुढील अपडेट्ससाठी पाहत रहा Oneindia Marathi. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि तुमचं मत कमेंटमध्ये नक्की लिहा. धन्यवाद.